जी लोकं माझ्या घराला किती घाण घर आहे, बावळट बाई, कपडे घालायचा सेन्स नाही, असं तसं काय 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 बोलतात, खरं त्यांच्यासाठी तर मी काय व्हिडिओ करत नाही आहे. ज्या लोकांनी मला इतकं प्रेम देत आहेत, मला रोज कमेंट करून वेळात वेळ काढून माझे व्हिडिओज बघतात ना, त्यांच्यासाठी खरं तर खास हा आजचा व्हिडिओ आहे. तर म्हणजे आज ना मी तुम्हाला व्हिडिओ मात्र थोडा मोठा आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. त्यामध्ये मी शूट कसं करते, एडिट कसं करते, सगळं शेअर केलं आहे. आज माझा सकाळपासून मूड थोडा खराबच होता आणि दिवसाची सुरुवातच म्हणावी वाईटच. का कुणास ठाऊक, आधीच कळून आलं होतं की आज दिवसभर काहीच चांगलं होणार नाही आहे. तर चिल्ड्रन डे निमित्त वैष्णवीला स्कूलला ड्रॉप करायला गेले. त्याच्या आधी मी तिचे बुक्सचे काही झेरॉक्स काढले, कारण की तिच्या स्कूलला लागणारे जे बुक्स आहेत ते आता संपलेले आहेत स्टॉक, त्यामुळे आम्हाला झेरॉक्स काढावं लागलं. तिला स्कूलमधून ड्रॉप करून मी घरी येत असताना भाजीपाला घेतला. तर आज खरं तर भाजीपाला का करावा असं वाटलं माहिती आहे, कारण सचिनला काल रात्री अचानक आलेला ताप आणि सर्दी, त्यामुळे म्हटलं आज फक्त त्याच्या आवडीचं करावं. आणि त्याला मी हट्ट केला की तू मला माहिती नाही आज घरी तू जेवायला आलाच पाहिजे. माझंही असंच कणकणी थोडीशी होतीच म्हणावी, पण त्याच्यासाठी खास आज मी आवडीचा स्वयंपाक करणार म्हणून जरा कुठे तर रिलीफ वाटत होतं. दिवसाची सुरुवात वाईट का ह्याचं कारण मी तुम्हाला सांगते. सकाळी उठल्या उठल्या माझ्या हातातून एक कप फुटला. चहा करत असताना दूध ठेवलेलं दूध उतू गेलं. दिवसच माझा म्हणजे मला लगेचच कळतं की आज दिवसभरात काहीतरी गडबड होणारच आहे. मग शेवटपर्यंत काय काय झालं ते तुम्ही बघा. झेरॉक्सवाल्याकडनं बुक्स पिकअप करत असताना वैष्णवीच्या स्कूलसाठी झालेला उशीर, पण चिल्ड्रन डे निमित्त तिला काही ओरडा बसला नाही. तर काल काही कमेंट्स आल्या होत्या, त्याच्या आपण एक दोन कमेंट्सचे रिप्लाय करूया की तू यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवरून किती कमवतेस? तर मंडळी, यूट्यूबचं अल्गोरिदम आहे की आपण किती डॉलर कमवतो हे फिक्स नाही सांगू शकत, परंतु ज्या डॉलरमध्ये एखादी वस्तू येते तर मी तुम्हाला ते सांगते की आता सध्याला सोन्याचा भाव किती आहे, जवळपास 8च्या दरम्यान असेल, ठीक आहे, आपण 8,000 पकडू. तर $100चे किती होतात ते तुम्ही हिशोब लावा गुगलवरती. पण मी तुम्हाला सांगते की मी जवळपास 2.5 ते 2.75 ग्राम किंवा 3 ग्राम सोनं घेऊ शकते सध्याच्या सिच्युएशनला. इतकं मला यूट्यूबकडनं पेमेंट येतो. सेम जर फेसबुकचा म्हटला तर फेसबुकचा मला आत्ता पहिला पेमेंट येणार आहे, जो की 2 ग्राम मी सोनं आरामात घेऊ शकते इतकं. आणि हां, इंस्टाग्रामवरून मी डायरेक्ट सांगते तुम्हाला, जे काही प्रोडक्ट प्रमोशन्स येतात तर कुठलाही लोकल बिझनेस असेल तर मी त्यांच्याकडनं शक्यतो नाही चार्ज करत, पण एखाद्याचं प्रोडक्ट ऑलरेडी खूप चांगलं आहे, फ्लिपकार्ट ॲमेझॉनवरती ते सेल होत असतं, मग मी त्याचे चार्जेस घेते. जवळपास 5,000च्या आतच घेते, मी काही जास्त घेत नाही. शक्यतो कोणी आपली रेट सांगत नसते, पण मी आत्ता तुम्हाला सांगते कारण की मला असं वाटत नाही की आपल्या तुमच्यापासून काही लपून राहावं म्हणून. आणि तुम्ही पण काहीतरी इन्स्पायर होऊन आपलं काहीतरी करावं सुरुवात, असंच मला वाटतं. कारण की मला एक जर म्हटलं की तुमच्यासारख्या बावळट बायका घरामध्ये व्हिडिओ बनवतात आणि ड्रेस किंवा साडी घालावी, तर मला हे म्हणायचं आहे की तुम्ही कुठल्या काळात जगताय? तर ड्रेस, साडी, नवार वगैरे आजकाल तर खेड्यागावच्या बायकासुद्धा लॅगिन्स आणि कुर्ता घालून फिरतात. मग मला नाव ठेवणारे किंवा माझ्यासारखे इन्फ्लुएन्सरला नाव ठेवण्याचं तुम्हाला काहीही एक अधिकार नाही आहे. कपडे घालायचा हा एक पर्सनल चॉईस असतो आहे, त्यामुळे मला नाही वाटत की कोणी कपड्यांवरती टीका करावी. हां, मात्र मला इतकं कळतं की कपड्यावरून कोणाचं चारित्र्य तुम्ही नाही ठरवू शकत. आणि हां, माझ्याकडनं पण एक दोन चुका झालेल्या आहेत पूर्वी, तर त्या चुकासुद्धा मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे कपड्यावरून बोलण्याचा तुम्हाला म्हणजे जी कोणी वाईट कमेंट करतात त्यांना काही अधिकार नाही आहे, किंवा कोणी बिहाइंड the camera आणि व्हिडिओ बघून माझ्याबद्दल गॉसिप करतात ना, त्यांच्याबद्दलसुद्धा मला काही फरक नाही पडत. ठीक आहे. हां, अजून दुसरी गोष्ट म्हणजे आणि अजून हे कोण रेणुका म्हणून मला म्हणते की तुझं घर किती घाण आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की मदतीला येणार असेल तर खरंच फार माझ्यावर उपकार होतील, कारण की दोन मुलं सांभाळून मी माझं स्वतःचं पण करिअर घडवत आहे आणि त्यामध्ये जर तुमची मदत मला मिळाली तर बरंच आहे. ठीक आहे. मग असे वाईट कमेंट्स तर खूप सारे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल मंडळी. तर आता मी सांगते की अजून माझ्यासोबत वाईट काय घडलं, की सगळ्याच गोष्टी वाईट वाईट का सांगते की आज दिवसभरची सुरुवात आणि वाईट कमेंट्स, त्यामुळे थोडंसं हे झालं. तर मंडळी, मी नाचण्याचं पीठ आणलं होतं, त्याला नागणीचं काहीतरी म्हणतात, तर माहिती नाही काय. तर नाचण्याचं पीठ मी विकत आणलं होतं पॅकेटमधलं. हे बघा, याच्यावरती लिहिलेलं आहे नागिली, नागिली असं काहीतरी लिहिलेलं आहे. तर त्याच्या भाकरी करायला घेतलं मी फार कौतुकाने. मला सचिन गेल्या किती वर्षापासून म्हणत होता की नम्रता नाचणीची भाकरी कर, छान असते, तू खात जा, मला पण आवडते वगैरे. तर मी भाकरी करायला गेले आणि ती भाकरीला मायाच नव्हती, ती तुटतच होती, सारखी तुटत होती. मला इतकं वाईट वाटलं. मग सचिनला म्हटलं, सचिन असं होतंय रे, मला फार वाईट वाटतंय तुझ्याबद्दल, मी तुला इतकं आवडीनं घरी ये म्हटलं जेवायला आणि असं झालं. मग तो म्हटला की काय काळजी करू नको, चपाती कर. मग म्हटलं असू दे आता चपातीचं पीठ मळण्यापेक्षा म्हटलं त्याच पिठाच्या मी आता आंबोळ्या करते. मग दोन दोन आंबोळ्या आम्ही खाल्ल्या पाल्याभाजीसोबत. आणि तसं खरं त्यांनी बिलकुल काहीच बोलला नाही, म्हणजे इतका सपोर्टिव्ह आहे ना की ऑप्शन्स मला लगेच देतो. पण वाईट वाटतो एकतर कधी नवरा लवकर घरी येत नाही जेवायला आणि आठवड्यातनं एक दोन वेळाच घरी जेवतो तो, आणि त्याच्यासाठी मी आवडीनं करायला गेले आणि असं झालं. मला पूर्ण रात्र म्हणजे असं वाईटच वाटत होतं. मी 12-1पर्यंत जागी होते. मला झोप लागेपर्यंत जवळपास 3 ते 4 वेळा मी सच्चूला म्हटलं की सॉरी यार, सॉरी यार. तो म्हटलं अरे इतका नाही विचार करायचा, मस्तपैकी खाल्लं म्हणे मी, जेवण केलं, काय लोड घेऊ नकोस म्हणे. येत्या 18 नोव्हेंबरला शिवचरणचा वाढदिवस आहे, तर मी टॉय शॉपला चालले होते शिवचरणसाठी छान गिफ्ट बघायला आणि त्याला मला मोठंच काहीतरी घ्यायचं आहे. तर आता यूट्यूबवरून पेमेंट आलं आहे आणि स्वतः आई कमवती म्हटल्यानंतर बाळाला छान पॅम्पर करणारच. तसं त्याचे बाबा म्हटले होते की मी घेतो, पण मी म्हटलं नाही, माझ्या दोन्ही मुलांना मलाच गिफ्ट घ्यायचं आहे. आणि एक वेगळंच कौतुक असते आपण ज्यावेळी स्वतः कमवत असतो ते.
तर बघूया त्याला काय गिफ्ट घ्यायचं, पण ते मी तुम्हाला नंतर नक्की शेअर करेल, कारण की मार्केट सगळं बंद झालं होतं आणि उशीर झालेला आम्हाला जायला. तुम्हाला मी आता बिहाइंड the scene share करते आहे की मी नेमकं कसं शूट करते, म्हणजे तुम्हाला एक बेसिक आयडिया येईल. कारण काल भरपूर कमेंट आले, भरपूर, आणि मी प्रत्येकाच्या कमेंट्सला रिप्लाय नाही केले. थोडा वेळ काढून करेलच, कारण की थोडंसं आजारी पण होते काल आणि प्रत्येकांची कमेंट्सला रिप्लाय करणं जमलं नाही, पण मी नक्की तुमचे कमेंट वाचत असते. तर मंडळी हे बघा, असा ट्रायपॉड आहे हा 250 रुपयाचा आणि मी कॅमेरा असा त्याला सेट केला. कधी व्हिडिओ जर फार मोठा असेल तर आपण फास्ट मोशनमध्ये शूट करायचा आणि त्या व्हॉइस ओव्हर द्यायचा, नाही तर लोकं स्किप करतात. तर अशा पद्धतीने तुम्ही शूट करू शकताय. किचन कट्टा घाण असतोच, कारण शेवटी काय मंडळी, आपण काय 5 स्टार हॉटेलला काम नाही करत आहे, आपण घरामध्ये करतोय. घरामध्ये कटिंगपासून क्लिनिंगपासून त्या सगळ्या गोष्टी आपल्याला एकटीलाच आवरायच्या असतात, त्यामुळं घर घाण होणार. माझ्या घराला घाण म्हणणाऱ्यांनी एक काम करावं, मला मदतीलाच यावं किंवा मग काहीच बोलू नये, मला असं वाटतं. आणि जरी तुम्हाला बोलायचं असेल तर मग बोलत बसा, खरं काय नाही फरक पडत. तर मला चांगलं बोलणारे, माझ्याबद्दल चांगले भावना ठेवणारे बरीच लोकं आहेत, मला त्यांचा फार रिस्पेक्ट आणि कौतुक पण आहे आणि मी लकी आहे की मला तुमच्यासारखे चांगले व्ह्युअर्स मिळालेत. काल मला अजून पण कमेंट्स आली होती की ताई तुझ्या चपात्या खूप छान फुगतात, तू कुठलं पीठ वगैरे वापरते किंवा तू चपात्यांच्या काही ट्रिक्स शेअर कर, सिक्रेट शेअर कर. तर मंडळी नक्कीच मी काल चपाती केलीच नाही, त्यामुळे चपातीचा व्हिडिओ नाही आहे माझ्याकडं, परंतु मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच चपातीच्या पीठ मळण्यापासून मी कुठलं पीठ वगैरे वापरते ते सगळं शेअर करेन. तर अजून एक गोष्ट आहे की तू व्हॉइस ओव्हरसाठी कसं करते, तर मी पॉवर डायरेक्टर जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर हा ऑप्शन असतो. पूर्ण व्हिडिओ मी शूट करून घेते दिवसभरचा आणि त्या मग त्याच्यामध्ये एक्सपोर्ट करते, म्हणजे त्या ॲप्लिकेशनमध्ये सगळे व्हिडिओ एकत्र करते सिक्वेन्स वाईज, आणि त्यानंतर आपल्याला जो नको असलेला पार्ट असतो तो पार्ट मी कट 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 करते. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर मी तुम्हाला एक पुढे व्हिडिओ दाखवते की मी नेमकं कसं शूट करते. तो व्हिडिओ थोडा जुना आहे, पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, आणि जर नको हवा असेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. हवा असेल तर मी तुम्हाला एक नवीन फ्रेश व्हिडिओ या घरातला मी शेअर करेल की मी नेमका कसा शूट करते आणि कसा एडिट करते. पण तोपर्यंत तुम्ही हा जुना व्हिडिओ बघून तुम्ही समजून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल. आपल्याला जर काही महत्त्वाचं पाऊल उचलायचं असेल किंवा काहीही करायचं असेल तर सर्वात आधी तुमच्या पार्टनरशी चौकशी करा की मला असं असं करायचं आहे, मी करू का? त्यांचं मत घ्या. त्यांना जर तुम्ही कॅमेरामध्ये बघणं आवडत नसेल तर बिहाइंड the camera म्हणजे आपला चेहरा न दाखवता असेही बरेच व्हिडिओज आहेत जे आपण करू शकतो. मला माफ करा, आज मला कॉन्टेंट सुचवायचे होते तुम्हाला, पण ते मला नाही जमलं. पण नक्कीच 1 ते 2 व्हिडिओ, पुढच्या 1-2 व्हिडिओनंतर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. मी प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला देईल की आपला चेहरा न दाखवता आपण आपली आयडेंटिटी लपवूनसुद्धा चॅनल चालू करू शकतोय. याबद्दल प्लीज मला माफ करा. मी आज कॉन्टेंट सुचवणार होते पण मला जमलं नाही. I am so sorry. मंडळी, खरंच मला माफ करा. कॉन्टेंट सुचवायचा होता मला तुम्हाला आज, पण मला ताप होता दिवसभर आणि सचिनला पण बरं नव्हतं, त्यात आणि वैष्णवीची स्कूल आणि सगळ्याच गोष्टी कशा दिवसभरात हे झाल्या. तर आणि सध्याचं काय झालं आहे, विंटर स्टार्ट झाल्यामुळे ना कदाचित आम्हाला थोडंसं व्हायरल इन्फेक्शन झालं आहे, नवीन शहर आहे त्यामुळे. तर I hope तुम्ही माझा आजचा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. समोर एक व्हिडिओ मी अटॅच करते, तो जुना व्हिडिओ आहे, पण कदाचित त्यामध्ये मी एवढं खास एक्सप्लेन नसन केलं, परंतु एखादा मी नवीन व्हिडिओ शूट करते. तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंट्स मी लिहून ठेवल्या आहेत माझ्या नोटबुकमध्ये, त्यासाठी मला थोडासा वेळ द्या. एक 5-6 दिवसानंतर मी व्यवस्थित शूट करते आणि एडिटचं पण मी तुम्हाला नक्की शिकवते किंवा मी लिंक देईल मी कुठून शिकले होते ते. तर I hope तुम्ही माझा आजचा ब्लॉग एन्जॉय केला असेल. आणि असे बरेच कमेंट आहे ज्यांचे मला रिप्लाय करायचे आहेत, त्यासाठी मी एक छानसा व्हिडिओ करेन आणि प्रत्येकांचे स्क्रीनशॉट लावून प्रत्येकांचं नाव घेऊन मी रिप्लाय करेन. चला मंडळी, मग मी आजचा ब्लॉग माझा इथेच एंड करते. भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
तर सर्वात महत्त्वाचं ना मला तुम्हा सर्वांना एकच सांगायचं आहे, जर तुम्ही करिअर म्हणून यूट्यूबकडे पाहत असाल तर तुमच्या सर्वांना माझ्याकडनं ऑल the best आहे. व्हिडिओ शूट करत असताना फक्त एकच काळजी करत जावा की आडवा मोबाईल करायचा आहे. जर तुम्हाला लाँग व्हिडिओ टाकायचे असेल तर लाँग व्हिडिओला असा आडवा मोबाईल धरायचा. माझ्याकडे ट्रायपॉड वगैरे कोणता आहे, माईक कोणता आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेन. आपल्या स्वतःच्या चॅनलच्या आपण स्वतः ॲक्टर, डायरेक्टर आणि स्क्रिप्टर असतो, त्यामुळे ना आपणच ठरवायचं आहे की आपल्याला काय स्टोरी लोकांपर्यंत कन्वे करायची आहे. तर मला दाखवायचं आहे की मी झाडू कसा काढते. तर झाडू काढण्यासाठी मी काय केलं, पहिला माझा छोटा ट्रायपॉड जो आहे तो मी सेट केलेला आहे. मला माहिती आहे की त्या पद्धतीने मी सेट केलेला आहे त्यात किती किती पोर्शन माझा कवर होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने माझा तो व्हिडिओ प्रॉपर शूट झाला. अशा रीतीने मी माझं जे काही मला दाखवायचं आहे ते मी शूट केलेलं आहे. आता मी दाखवत आहे तुम्हाला की मी रेसिपी कशी शूट करते. तर आज मी रेसिपी नाही तर फक्त चहाच करणार आहे. रेसिपीचा ब्लॉग आपण नंतर केव्हा तरी शूट करूया. पण रेसिपी शूट करत असताना मी असा कॅमेरा सेट करत असते. बघा, बिहाइंड the camera भरपूर काही गोष्टी अशा घडलेल्या असतात ज्या आपल्याला कट, मर्ज आणि स्प्लिट करायच्या असतात, व्हॉइस ओव्हर करायचा असतो, तो आपण आता पुढे बघूया. त्यासाठी मी तुम्हाला आता डायरेक्टली घेऊन जाणार आहे माझ्या सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनमध्ये. तर चला, तर माझ्याकडे 2 ते 3 ॲप्लिकेशन आहे, त्यातलं मी पॉवर डायरेक्टर आता सध्याला वापरते, पण मी माझी सुरुवात काइन मास्टरवरून केली होती, म्हणून तुमच्यासाठी आज काइन मास्टरचं ट्युटोरियल. तर मंडळी, सर्वात पहिला तुम्ही एक लक्षात ठेवायचं की व्हिडिओ जर तुम्हाला यूट्यूबवर टाकायचा असेल तर उभा शूट करायचा आणि आडवा शूट करायचा. तर आता मी तुम्हाला काइन मास्टर ॲप्लिकेशनमध्ये घेऊन चालली आहे. बेसिक एडिटिंग सांगणार आहे, जर तुम्हाला पटली तर आपण त्याचा पुढचा व्हर्जन घेऊया. तर आता काय करायचं, आपल्याला क्रिएट न्यूवर जायचं आहे. क्रिएट न्यूवर गेल्यानंतर 16.9चा रेशो सिलेक्ट करायचा आहे. आपण तो केला आहे. आता क्रिएटवर करायचं.
तर असा इंटरफेस आपला दिसतोय. आपल्याला जे जे व्हिडिओ दाखवायचे आहे आपल्या चॅनलवरती ते ते आपण सिलेक्ट करायचे. तर माझा मी हा इथे इंट्रो शूट केलेला होता. त्यानंतर कॅमेरा फोल्डरमध्ये जायचे आहे. आपल्याला माहिती असते की आपण काय काय शूट केलेलं आहे. तर आता मी घेते 1 2 3 4 5 6 7 8, अजून काय काय आहे इथपर्यंत. ओके, तर आता इथे कटचं ऑप्शन आहे, आपण कट करू शकतो इथनं. झालं कट. आता आपण जाऊया आपल्या स्टार्टिंग याला. मी तुम्हाला आज फक्त कट कसं करायचं, मर्ज कसं करायचं, व्हॉइस ओव्हर कसं करायचं, म्युझिक कसं लावायचं हे सांगणार आहे. बेसिक एडिटिंग काय असते ती आपण आज बघणार आहोत. तर आता आपण पहिला प्ले करून बघूया. तर
नमस्कार युट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं
बघा, आता स्टार्टिंगला मी थोडीशी अशी थांबलेली आहे, बघू शकताय तुम्ही,
नमस्कार.
हो की नाही? तर स्टार्टिंगला आपण सगळेच असं थांबतो. तर आता आपल्याला ते पहिला कट करायचा आहे. व्हिडिओवरती क्लिक करूया. व्हिडिओवर जसं आपण व्हिडिओवरती क्लिक केलं की इथे ट्रिमचं ऑप्शन येते. तर आपल्याला आता हे ट्रिम करायचे म्हणजे डायरेक्टली आपल्याला हा पार्ट कट करून द्यायचा आहे. तर आपण काय करणार आहोत, लेफ्ट साईडचं कट करून घेणार आहोत. आपल्या हाताच्या डाव्या बाजूच्या साईडला आपल्याला कट करायचं आहे, म्हणून आपण ते लेफ्ट ट्रिम करूया, ट्रिम लेफ्ट करूया. डन.
नमस्कार युट्यूब फॅमिली, माझ्या आज
झालं की नाही? अशाच पद्धतीने आपल्याला जे जे पोर्शन नको असेल ते ते आपण पुढे जाऊन कट करूया.
कुठलं ॲप्लिकेशन मी यूज करते ते शेअर करणार आहे. Because काय झालेलं,
आता पुढे मी उगाचच विनाकारण नको असलेली बडबड केलेली आहे, ती मला आता वाटते की आपण टाकायला नको, म्हणून आता मी ते पूर्ण पोर्शन कट करणार आहे.
मी यूज करते ते शेअर करणार आहे. Because काय झालेलं, मध्यंतरी
because काय झालेलं तिथनं कट करायचं आहे मला.
करणार आहे. Because काय झालेलं,
पुन्हा मी जाणार ट्रिमवरती, ट्रिम आणि स्प्लिटवरती. आता मला स्प्लिट करायचं आहे. स्प्लिट का करायचं आहे, कारण की मला त्याचा पुढचा पण पोर्शन पाहिजे आहे. जर आपण ट्रिमवरती क्लिक केलं की ते पूर्णपणे कट होऊन जातं. जर आपण स्प्लिटवर क्लिक केलं थर्ड नंबरच्या ठिकाणी तर ते मधनं कट होतं. आता मधनं कट झाला, मधनं कट करायचं कारण काय आहे माहिती आहे, कारण की आपल्याला ह्यातलं पुढच्या काही घ्यायचं असेल, उगाचच बडबड करतो आपण नेहमी, असं होते माझ्यासोबत. आता मी हे पूर्ण कट करून टाकणार आहे. झालं, कट झालेलं आहे. आता आपण प्ले करून बघूया.
कुठलं ॲप्लिकेशन मी यूज करते ते लगेच व्हिडिओला सुरू करूया.
बघा, आता पुढे पण इथे आपल्याला कट करावं लागतंय.
आहे कुठलं ॲप्लिकेशन मी यूज करते ते लगेच व्हिडिओला सुरू करूया.
अशा पद्धतीने आपण पुढचं सगळं करून घेऊया.
आता आपल्याला हे म्यूट करायचं आहे, कारण की इथं आपण व्हॉइस ओव्हर करणार आहोत. तर आपण काय करूया, आता आपल्याला हे म्यूट करायचं आहे, तर आपण मिक्सरमध्ये जाऊया. आता मिक्सर काय म्हणून नाव दिलं असेल काय माहिती, व्हॉल्यूम असते ॲक्च्युली, मिक्सर नाव लिहिलेलं आहे. आता आपण याला म्यूट करूया. आता आपल्याला म्यूट करायचं आहे का व्हॉल्यूम कमी जास्त करायचं आहे ते आता तुम्ही ठरवायचं. मला तर पूर्णपणे म्यूटच करायचं म्हणून मी डायरेक्ट म्यूटच करणार आहे. ठीक आहे, एखादी गोष्ट चुकून आपल्याकडनं डिलीट झाली तर अजिबात कारण बिलकुल घाबरायचं कारण नाही. सपोज ही पूर्ण क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली चुकून, आता करायचं काय, तर काय नाही, इथं ऑप्शन आहे बघा हाताच्या डाव्या साईडला सेकंड नंबरला, ते केल्यानंतर आपलं ते ऑप्शन येऊन जातं. तर अशा पद्धतीने बेसिकली मला जेव्हा केव्हा शूट करायचं असते तर मी असा ट्रायपॉड सेट करते. आणि कसं असते, जो व्हिडिओ क्रिएटर असतो त्याला माहिती आहे की आपल्याला लोकांना काय दाखवायचं आहे, तर तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करते. बिहाइंड the camera भरपूर गोष्टी असतात, त्या मी तुम्हाला शूट करून दाखवत नसते. तर आता मला दाखवायचं आहे की मी घर कसं झाडते, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पुढचा पोर्शन खूप मोठा आहे, त्यामुळे आता मी ते डिलीट करून देणार आहे. आता हे सगळं आहे, हे तुम्ही पाहिलेच असाल की मी कसा कॅमेरा सेट करते. तर अशा पद्धतीने कॅमेरा सेट केलेला असतोय. मला हे सगळं म्यूट करायचं आहे. I hope तुम्हाला कळत असेल, मी काय टेक्निकल नाही आहे, त्यामुळे मला सांगता येत नाही आहे एवढं व्यवस्थित. पण माझ्यासारख्या खूप मुली आहेत ज्यांना शिकायचं आहे एडिटिंग, बेसिक एडिटिंग कशी असते ते शिकायचे आहे, त्यामुळे मी मुद्दामून हा व्हिडिओ केला. तर हे बघा, तुम्ही आता कॅमेऱ्यामध्ये पाहू शकताय मला जे दाखवायचं आहे मी तसा कॅमेरा सेट केलेला आहे. तर जे आपल्याला नको आहे ते आपण डिलीट मारायचं, जे आपल्याला हवं आहे ते आपण ठेवायचं. तर अशा पद्धतीने बघा माझ्या कॅमेऱ्यामध्ये असा हा फुटेज शूट झाला होता. पाहिजे आपल्याला तो व्हॉइस ओव्हर आपण ह्या ठिकाणी करू शकतो. आता व्हॉइस ओव्हर करायचा कुठून, तर ते मी तुम्हाला दाखवते. इथे रेकॉर्डर ऑप्शन आहे, रेकॉर्डरमध्ये गेलं की आपण क्लिक करायचं आणि रेकॉर्ड करायचं. जसं की मंडळी मी आता या ठिकाणी आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय की मी कशा पद्धतीने झाडून काढत आहे. हे माझं किचन आहे. किचनमध्ये खूप छोटी जागा आहे, त्यामुळे व्यवस्थित मला शूट करता येत नाही. आणि आता हे स्टॉप केलं की आपला जे जे आपण व्हॉइस रेकॉर्ड केलं होतं ते इथे येऊन जातं. जर तुम्हाला हे व्हॉइस नको असेल, डिलीट मारायचं असेल तर तुम्ही व्हॉइसवरती क्लिक करा आणि इथे डिलीटचं ऑप्शन आहे, तुम्ही डिलीट करू शकता.
तर मंडळी एवढा मी महत्त्वाचा व्हिडिओ केला तर तुम्ही लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक देखील करा, काही अडचण नाही, पण काहीतरी प्रतिक्रिया कळवा.
खूप सोपं आहे मंडळी, जागा आहे त्यामुळे व्यवस्थित मला शूट करता येत नाही.
जागा आहे त्यामुळे व्यवस्थित मला शूट करता येत नाही.
आणि
आणि
तर असा हा मी आता किचनमध्ये कॅमेरा सेट करत आहे, कारण की आता आपण रेसिपी शूट कसं करतो हे मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने कॅमेरा सेट केलेला आहे बघा. खूपच मोठा व्हिडिओ होतोय, त्यामुळे मी पटापट पटापट कट करायचा प्रयत्न करते. आता कट कसं करायचं हे तुम्हाला कळालंच असेल. तर कॅमेरा नेहमी सेट करत असताना काळजी घ्यायची की डायरेक्टली त्याच्यावरती आपली जी फ्लेम असते, फ्लेमची जी उष्णता असते ती आपल्या कॅमेऱ्यावर लागता कामा नये, अदरवाईज आपला कॅमेरा खराब होऊ शकतोय मंडळी. ह्याची काळजी तुम्ही नेहमीच घेत जा. आता हे माझा आता आपण चहा ठेवलेला आहे, बघू शकताय तुम्ही. या ठिकाणी मी आता साखर टाकून घेत आहे. तर हे सगळं फुटेज माझ्या जो मी कॅमेरा सेट केलेला आहे त्यातनं आपण घेत आहोत. अशा पद्धतीने कॅमेरा सेट केल्यामुळे काय होतं आहे, ट्रायपॉडचा हाच उपयोग होतो की आपला स्टेबल येतो व्हिडिओ. आणि लोकांना जर आपल्याला व्हिडिओ क्लॅरिटी चांगली द्यायची असेल तर आपला व्हिडिओ स्टेबल असणं खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही तो कुठला पण शूट करा, स्टेबल व्हिडिओ असणं खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने चहा उकळलेला आहे, बघू शकता आपण. आता दूध टाकून घेणार आहोत आणि कुठेच कट करायची गरज नाही आहे. आता हा खूप लंबा व्हिडिओ होतोय, त्यामुळे आता आपण हे स्प्लिट करून घेऊया, कारण की आपल्याला त्याचा पुढचा आणि मागचा दोन्ही पण पोर्शन पाहिजे, म्हणून आपण ट्रिम न करता स्प्लिट केलेलं आहे. आणि आता आपण हे कट करून घेऊया त्याच्या बाजूचा पोर्शन. मला वाटते की तुम्हाला कळत असेल, आणि जर कळत नसेल तर मला नक्की सांगा. मी ना थोडासा अभ्यास करून व्यवस्थित आणि एखादा छान व्हिडिओ पोस्ट करेल, तुम्हाला कळेल असा, कारण की हे फर्स्ट टाईम आहे माझी, त्यामुळे ना मी पण कन्फ्यूज होती आहे. मला ॲक्च्युली येते सगळं, पण आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आपला टॉपिकचा व्यतिरिक्त व्हिडिओ झाला आहे ना हा. माझ्या मैत्रिणीसाठी खास मी हा व्हिडिओ शूट केला आहे, तर तिला मदत होईल आणि ज्यांना कोणाला समजून घ्यायचं असेल त्यांना पण याची मदत होईल.
इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे ना, तर लाईक किंवा डिसलाईक काय असेल ते करा बरं का खाली नक्की.
आता हे शिवचरणचा व्हिडिओ उगाचच नको असताना मी शूट केला, तर मी पूर्ण डिलीट मारून. आता कॅमेरा सेट केलेला आहे, मी हॉलमध्ये जाणार आहे त्यासाठी. तर असं बघताना असं वाटतं की जणू काही कोणीतरी किचनमध्ये उभा आहे कॅमेरा घेऊन, पण बेसिकली हा माझा ट्रायपॉड असतोय. मी गेले, मी पुन्हा पळत पळत वापस येते, कारण चहा पण गार व्हायला नको. मग येते आणि जो शूट केलेला आहे तिथे पॉज करून मी हा ट्रायपॉड पुढे हॉलमध्ये आणून ठेवलेला आणि मग आम्ही बसलो. असं वाटतं की कोणीतरी पाठीमागनं फिरते आपला कॅमेरा घेऊन, पण खरं तसं काही नसते, जादू असते ही <laughs> ट्रायपॉडची. तर अशा पद्धतीने मी शूट करते मंडळी आणि असं एडिट करते. आता हे पुढचा पोर्शन खूपच लांबलेला आहे, म्हणून आता मी हे डिलीट मारते.
इथनं मी ट्रिम लेफ्ट करते. तर हा अशा पद्धतीने मी शूट आणि एडिट करते. जर आपल्याला ह्यामध्ये म्युझिक लावायचं असेल, आता ऑलरेडी एवढा व्हॉइस ओव्हर आहे की कुठे म्युझिक लावायची आपल्याला गरज नाही आहे. तर ऑडिओमध्ये जायचं आणि आपल्याकडे म्युझिक असतात, रेकॉर्ड शूट म्हणजे डाउनलोड केलेले म्युझिक असतात. अल्बममध्ये जायचं, डाउनलोडेड म्युझिकमध्ये जायचं आणि नो कॉपीराईट म्युझिक आपल्याकडे असतातच. जर न तुम्हाला पाहिजे असेल कुठून मी डाउनलोड करते नो कॉपीराईट म्युझिक, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. कॉपीराईट म्युझिक अजिबात घेऊ नका. लोकांचे चॅनल डेड झाले, लोकांचे चॅनल कॉपीराईट म्युझिक वापरल्यामुळे स्ट्राईक बसली आहे, त्यामुळे कॉपीराईट म्युझिक अजिबात घ्यायचं नाही. नो कॉपीराईट म्युझिक वापरायचं. बेसिकली मी फार कमी म्युझिक वापरते म्हणून मी आज काही म्युझिक ॲड करणार नाही आहे. जे म्युझिक पाहिजे आपण त्यातनं सिलेक्ट करायचं आणि टाकून द्यायचं. जस्ट टॅप केलं की ते म्युझिक आपल्या व्हिडिओला येते. तर I hope मंडळी तुम्हाला कळालं असेल. तर I hope तुम्ही <laughs> समजून घेतलं असेल. सॉरी जर काही कळालं नसेल तर, कन्फ्युजन झालं असेल तरी माफ करा. चला मग आता आपल्याला हे व्हिडिओ एक्सपोर्ट करायचं. तर कसं करायचं, इथे ॲरो बटन दिसते उजव्या हाताला एकदम कॉर्नरला वरती, त्याच्यावर क्लिक करायचं. तर फुल HD, HD, 4K असं बेसिकली लोकं जास्त बघत नाही, फुल HDच करा किंवा HD केलं तरी चालते. तर मी HDमध्ये ठेवते, कारण की तुमचा नेट पण जायला नको ना जास्त, लोकांचा पण विचार करायला लागते, म्हणून HDमध्ये जाऊन आपण हे सेव्ह करूया. अशा पद्धतीने व्हिडिओ आपला सेव्ह होत आहे. तर पूर्णपणे 100% झाल्यावर ते सेव्ह होतो आणि मग मी त्याला पोस्ट करते. आता पोस्ट कसा करते, टॅग, थंबनेल वगैरे ते सगळं आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तरच, अदरवाईज नाही. <laughs> चला मग.